माझं भाषण झालं तरी शिक्कामोर्तबच केलं की ज्ञानेश्वरांवर बोलतो म्हणजे ब्राह्मण असणार. ते आले, म्हटले आवटे साहेब म्हणे फार भयंकर बोलले, पण तो आपलाच माणूस आहे. त्यानंतर शिक्कामोर्तब झालं, संजय आवटे मराठा. सहा डिसेंबरला माझी बाबासाहेबांवरच्या भाषणाची घणाघाती भाषणं सुरू झाली. शेवटचं भाषण एवढं रंगलं, एवढा वेळ चाललं, शेवटी त्या आयोजकांनी मला मिठी मारली, म्हणे जय भीम साहेब, तुम्ही सांगितलं ना आमचेच आहात. त्या म्हणाले आवटे साहेब दोन वर्ष होते अकोल्यात, पण जात नाही कळू दिली. आले लब्बाडा, जात नाही कळू दिली. परत गंमत काय, माझं नाव आहे संजय श्रीधर आवटे. लोकांना जात कळतच नाही. जो जे वांछिल तो ते लाहो. प्रामुख्याने महिलांना सुद्धा मिळाला, कारण महिला महत्वाच्या आहेत याची जाणीव आपल्याकडे सगळ्याच धोरणकर्त्यांना होती, घटनाकारांना होती. आणि महिला खरंच महत्वाच्या असतात बरं का. तुम्हाला सांगू का, एक लक्षात इकडे बघा जरा, तुम्ही यांची काळजी करू नका. तुम्ही जास्त सक्षम आहात यांना माहिती आहे म्हणून घाबरतात, त्यांना माहितीच आहे. मला आठवतं एकदा मी रेल्वेमध्ये प्रवास करत होतो आणि प्रवास करत असताना माझ्या शेजारी एक नवीन लग्न झालेलं जोडपं होतं, नुकतंच लग्न झालेलं जोडपं होतं, नवरा बायको. आणि ती बायको जी आहे नवीन लग्न झालेली, ती नवऱ्याच्या डोळ्यात डोळे भिडवून, ऐक ना आपण ना असं कर. आणि आपला जो काउंटर पार्ट आहे तो बोल. अहो या पुरुषांना हसता येत नाही. तुम्ही कधी बघितलंय का पुरुष नीट हसताना? तुम्ही कधीतरी फक्त एक बार का मी सांगतो ना, एक एक्सरसाइज करा. दोन पुरुष गप्पा मारताना बघा आणि दोन महिला गप्पा मारताना बघा. महिला इतके भरभरून बोलत असतात ना, एकमेकीच्या अंगाला हात लावतील, कानाला हात लावतील, हे नवं आहे का कानातलं, हे अमुक आहे का, ऐक ना तू माझं, आणि हे होय का, बर अच्छा. हिना रडता येत नाही. कितीही दुःख झालं तरी बायकोच्या मांडीवर हमसून हमसून रडणारा पुरुष बघितलाय का? हा पुरुष आहे ना, कसा रडेल? यांचा दगड झालेला आहे. त्यामुळे मी नेहमी सांगतो, कुठलीही विषमतेची व्यवस्था त्या व्यवस्थेच्या कथित लाभार्थ्यांचं पण नुकसान करते. स्त्री पुरुष विषमतेनं सर्वाधिक नुकसान पुरुषांचं केलेलं आहे. आणि आता मात्र स्त्रिया, हे मला आठवतं अलिबागमध्ये असताना मी एकदा नवरा बायकोचं भांडण सुरू होतं. नवरा म्हटलं बायकोला, हो घराच्या बाहेर. बायको म्हटले कोणाचं घर? तो म्हणे माझं घर. तो म्हटलं सांग बरं. बायको म्हटले सांग बरं, साखर कुठल्या डब्यात आहे?
म्हणजे साखर कुठल्या डब्यात तुला माहित नाही म्हणतो माझं घर. मी सांगितल्याप्रमाणे सर्वाधिक काम जे झालेलं आहे महिलांच्या अनुषंगाने ते महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून स्त्री पुरुष समतेच्या अनुषंगाने सुद्धा महाराष्ट्रानं ज्या प्रकारचं काम केलेलं आहे, मला असं वाटतं की जो लढा मी सांगतोय परिवर्तनाचा, त्या लढ्यामध्ये सर्वात पहिल्यांदा महिलांनी आलं पाहिजे. आपल्यापैकी अनेकांना माहिती नाहीये की आपण फुले शाहू आंबेडकर सांगतो इथे आणि महिला भलत्याच ठिकाणी असतात. नको त्या बैठका, नको त्या गोष्टी. बैठका इथे आहेत का नाही मला माहिती नाहीये. आहेत का बैठका? आहे ना बैठक? नको त्या ठिकाणी महिलांना गुंतवलं जातं. महिलांनी या सगळ्या विचारांमध्ये भाग घेऊच नये असा प्रयत्न मुद्दाम केला जातो. मला असं वाटतं या लढ्यामध्ये, या लढाईमध्ये आपल्याला महिलांना सोबत घ्यावं लागणार आहे. या लढाईमध्ये आपल्याला तरुणांना सोबत घ्यावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नव्या पिढीच्या भाषेत बोलावं लागेल. आपली अडचण काय झाली माहिती आहे? आपण सगळे ज्येष्ठ फुले शाहू आंबेडकर सांगतो आणि तरुण मुलांना तो इतिहास माहितीच नाहीये. इतिहासामध्ये काहीच नाहीये, सगळं अजिबातच माहिती नाहीये. आणि आपण त्यांच्या भाषेत बोलत नाही. तरुण मुला मुलींच्या भाषेत आपण बोलत नाही, त्यांच्या भाषेत बोललं पाहिजे. या तरुण मुला मुलींची भाषा कुठली आहे? नव्या माध्यमांची भाषा. या नव्या माध्यमांच्या भाषेमध्ये त्यांच्याशी बोलता आलं पाहिजे. नुसती भाषणं करून चालणार नाही, त्यांना त्यांची माध्यमं पण तुम्हाला सम-, समजावी लागतील, समजून घ्यावी लागतील. मला खात्री आहे या पद्धतीनं या भाषेमध्ये आपण नव्या पिढीशी बोलत गेलो, या प्रकारे आपण संपर्क संवाद साधत गेलो. एक तुम्हाला सांगू का, मला पूर्णपणे खात्री आहे, परिवर्तनवादी विचार जेव्हा तुम्ही मांडता ना तेव्हा त्याला यश येतं. तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगतो. माझं जेव्हा we the change, आम्ही भारताचे लोक नावाचं पुस्तक आलं शरद, ते पुस्तक आल्यानंतर मला एका दिवशी फोन आला. त्या माझ्या पुस्तकावर फोन नंबर आहे. ते संजय आवटे बोलतायत का? म्हटलं हो बोलतोय. मी रश्मी लेले बोलते. म्हटलं बोला. हुजूरपागा शाळेची निवृत्त उपमुख्याध्यापिका, राष्ट्रपती पुरस्कार विजेती. म्हटलं बर मॅडम बोला. माझं वय वर्ष बहात्तर. म्हटलं मॅडम बोला ना. माझे वडील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निरलस कार्यकर्ते, माझी आई राष्ट्रसेविका समितीची कार्यकर्ती. मी सावरकरांची भाषणं वडिलांच्या खांद्यावर बसून ऐकलेली आहे. तुमचं पुस्तक वाचलं आणि मला दुःख झालं. आता मी म्हटलं बायोडाटा असा आहे की दुःख होणारच. पण त्या काय म्हटलं माहितीये, मला दुःख याचं झालं की संजय आवटे तुम्ही मला बहात्तराव्या वर्षी का भेटला? तुम्ही जर मला शालेय वयात भेटला असतात तर कदाचित रश्मी लेले ही व्यक्ती वेगळीच झाली असती. आणि पुढे ते असं म्हणाल्या, पण संजय आवटे मला आनंद पण झाला. आनंद याचा झाला की मरताना का असेना मला खरा भारत कळाला.
हा खरा भारत आणि खरा महाराष्ट्र लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांना सांगणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे काम करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्राची गाथा, भारताची गाथा नव्या पिढीपर्यंत पोहोचवली पाहिजे. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असणारं संविधान, संविधानिक मूल्य हे पोहोचवलं पाहिजे. आणि मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे, अरे तुकाराम ज्ञानेश्वर आमचे एवढे प्राचीन आहेत. शरद भिंगारे, जेव्हा आमचे संत ज्ञानेश्वर आमचे संत ज्ञानेश्वर जेव्हा बाराव्या शतकामध्ये हे विश्वची माझे घर म्हणत होते, आता विश्वात्मके देवे म्हणत होते, तेव्हा तुमच्या अमेरिकेचा जन्म पण झालेला नव्हता. एवढी आमची गाथा प्राचीन आहे. त्या ज्ञानेश्वरांवर मला आठवलं एक प्रसंग, तुम्हाला कदाचित एका माझ्या भाषणात मी पूर्वी सांगितलं, तो ऐकलाय असेल तुम्ही. अकोल्यातला प्रसंग तुम्हाला माहिती असेल. तुम्ही अकोल्यामध्ये होतात म्हणून मुद्दाम सांगतो. सुनील हुसे अकोल्यामध्ये होते. तुम्हाला अकोला नावाचं शहर माहिती आहे ना? विदर्भामध्ये अकोला नावाचं एक शहर आहे. त्या अकोल्यामध्ये मी दोन हजार एक मध्ये लोकमतचा संपादक म्हणून गेलो. मग तेव्हा माझं वय अगदी अठ्ठावीस एकोणतीस वगैरे होतं. गेलो. मला भीती काय होती, लोक मला विचारतील की संजय आवटे तुम्ही एवढे तरुण एवढे तरुण आहात तुम्ही, एवढे तरुण असताना संपादक कसं काय? का पूर्वीही संपादक होण्यासाठी किमान पांढरे केस, टक्कल असं आवश्यक होतं. एवढ्या तरुण वयात संपादक कसे काय? दुसरं, तुम्ही विदर्भातले नाही आहात तरी संपादक इथे कसं काय झाला? असं लोक मला असं वाटलं. प्रत्यक्षात उलटच झालं. मी गेलो आणि मी गेल्यानंतर मला लोकांनी विचारलं, संजय आवटे, आवटे म्हणजे कोण? ते म्हटलं आवटे हा काही शब्दाला अर्थ नाही. म्हणजे म्हटलं मी शब्दकोशामध्ये बघितलं, विश्वकोशामध्येही बघितलं, आवटेला काही अर्थ नाहीये. आणि पण आवटे म्हणजे कोण? म्हणतात गंमत काय, माझं नाव आहे संजय श्रीधर आवटे. लोकांना जात कळतच नाही. जो जे वांछिल तो ते लाहो. पण तरी लोक चिवट असतात, जात शोधत बसतात. कुणाला तरी कळलं की हे हे ब्राह्मण आहे. सगळे ब्राह्मण आले माझ्याकडे. तुमच्याकडे ब्राह्मण गल्लीच आहे ती. सगळे ब्राह्मण आले माझ्याकडे, म्हणे आवटे साहेब भारी झालं म्हणे तुम्ही इथे आलात. त्या रिझर्वेशनमुळे सगळ्या नको त्या लोकांकडे खुर्च्या गेल्या हो. पण हे कसं बुद्धीचं क्षेत्र आहे, इथं तरी आपला माणूस पाहिजे. तुम्ही संपादक झालात, आपला माणूस संपादक झाला, आम्हाला फार आनंद झाला. म्हटलं वा, आम्हालाही आनंद झाला. तुमचं व्याख्यान आम्हाला ठेवायचं म्हटलं. म्हटलं बर, कुठल्या विषयावर बोलणार? म्हटलं तुम्ही सांगा. म्हणजे काय, आपल्या माणसांवर बोला म्हणे. म्हटलं कोणावर बोलू? म्हणे संत ज्ञानेश्वरांवर बोला. मी मनात म्हटलं संत ज्ञानेश्वरांना यांनी तेव्हा ब्राह्मण मानलं नाही, आणि आता संत ज्ञानेश्वर आमचे. मी गेलो आणि संत ज्ञानेश्वर, ते म्हटले ज्ञानेश्वरांवर बोलाल की आणखी कशावर? म्हटलं तुम्ही सांगा. मी एक जण म्हणाले ज्ञानेश्वरीतलं पसायदान या विषयावर बोला. म्हटलं हरकत नाही. मी ज्ञानेश्वरीतलं पसायदान या विषयावर दोन तास भाषण केलं. माझं भाषण झालं तरी शिक्कामोर्तबच गेलं की ज्ञानेश्वरांवर बोलतो म्हणजे ब्राह्मण असणार. झालं, काही दिवस गेले आणि त्याच्यानंतर कोणाला तरी कळालं की हे ब्राह्मण बिम्मण नाही आहेत, आवटे म्हणजे आवटे मराठा असतात. त्याला काही अर्थ नव्हता, पण ते हे लोक चिवट असतात, शोध घेत राहतात. आवटे मराठा असतात. म्हटलं बर झालं. मराठा सेवा संघाचे आमचे पुरुषोत्तम खेडेकर, आमचे मित्र पुरुषोत्तम खेडेकर माझ्याकडे आले. म्हणजे आवटे साहेब एक भाषण तुमचं आहे म्हणे, त्याला तुम्हाला यावं लागतं. ठीक आहे. म्हणजे कोणाचं भाषण? म्हणजे मराठा सेवा संघाच्या वतीने. म्हटलं जातीच्या संघटनेवर मी जात नाही, जातीच्या संघटनेच्या कुठल्याही व्यासपीठावर मी जात नाही. म्हणे नाही नाही मग एक काम करा म्हणे, आपण ते बॅनर काढून टाकू, पण तुम्ही या आणि बोला. मी भाषण केलं आणि म्हटलं मराठ्यांनी एकच काम केलं पाहिजे, आंतरजातीय लग्न केली पाहिजे. मराठ्यांनी एकच काम केलं पाहिजे, आंतरजातीय लग्न केली पाहिजे. राजर्षी शाहूंनी त्या कालावधीमध्ये आपल्या बहिणीचं आंतरजातीय लग्न केलं. आंतरजातीय लग्न केल्याशिवाय मराठ्यांना पुढे जाता येणार नाही. बापरे, ते आले म्हटले आवटे साहेब म्हणे फार भयंकर बोलले, पण तो आपलाच माणूस आहे. त्यानंतर शिक्कामोर्तब झालं संजय आवटे मराठा. मग सहा डिसेंबर आला. सहा डिसेंबरला माझे बाबासाहेबांवरच्या भाषणाची घणाघाती भाषणं सुरू झाली. शेवटचं भाषण एवढं रंगलं, एवढा वेळ चाललं, शेवटी त्या आयोजकांनी मला मिठी मारली, म्हणे जय भीम साहेब तुम्ही सांगितलं ना आमचेच आहात. सगळं झाल्यानंतर काही दिवसांनी माझा निरोप समारंभ झाला, कारण मी पुण्यामध्ये माझी बदली झाली. तर निरोप समारंभाला सगळे लोक होते, सगळ्या जातींचे. अरुण दिवेकर हे ब्राह्मण तेव्हा मंत्री होते, प्रकाश आंबेडकर तेव्हा खुल्या मतदारसंघातनं खासदार होते, आणि पुरुषोत्तम खेडेकर अशी सगळी मंडळी होती. सगळ्या भाषणामध्ये भाषण सुरू झालं, कार्यक्रम सुरू झाला आणि सूत्रसंचालन करणाऱ्या आपल्या अनितासारख्या एक प्राध्यापिका होत्या. त्या म्हणाल्या, आवटे साहेब दोन वर्ष होते अकोल्यात, पण जात नाही कळू दिली. आले लब्बाडा, जात नाही कळू दिली. मी उभा राहिलो आणि मी म्हटलं, मी दोन वर्ष अकोल्यामध्ये होतो आणि ब्राह्मणांना मी ब्राह्मण वाटलो, बौद्धांना बौद्ध वाटलो, मराठ्यांना मराठा वाटलो, याचा अर्थ मी खरा माणूस आहे. आणि माझं आवाहन आहे तुमच्या मुला मुलींना सुद्धा की त्यांना माणूस करा. त्यांना उद्या एक doctor, engineer, I A S, collector हे सोडून द्या. हे जे सवय लागली ना सगळ्या आयांना आणि बापांना की प्रत्येक पोरांना I A S झाले पाहिजे, काही गरज नाही. आठवीला पोरगा असतं आणि युपीएससी करतो, वेळ लागला काय म्हटलं.
एका मैत्रिणीकडे गेलो, म्हटलं काय करते मुलगी? ती एवढा मोठा चष्मा, आठवीतली पोरगी. म्हणे अंकल I I टीची एंट्रन्स करते. म्हटलं गाढव आहेस काय? आठवीमध्ये नाचायचं असतं, गायचं असतं, खेळायचं असतं. म्हटलं आठवीमध्ये मला I I टीचं फुल फॉर्म पण माहिती नव्हता आणि काही गरज नसते. ही जी सवय लागली ना, ह्या आयांचा प्रॉब्लेम फार बरं का. माझ्या नणंदेच्या मुलाला I I टीला मिळालं, अरे मग हिनं काय करायचं? जाऊबाईच्या मुलीला डीएड मिळालं, माझ तू नाही गेली तर माझं नाक कापलं जाईल. तुमच्या नाक कापण्यासाठी तुम्ही तिचं करिअर कापता. पोरांना हवं ते करू दिलं पाहिजे. लक्षात घ्या, तुम्हाला महाराष्ट्र वाढवायचं असेल तर पोरांना हवं ते करू दिलं पाहिजे. ही सगळी जी अभ्यासिकेमध्ये जी पोरं आहेत ना, नीट करतो, सेट करतो, युपीएससी, अरे कुणीतरी म्हणावं मला संपादक व्हायचंय, कुणीतरी म्हणावं मला पत्रकार व्हायचंय, कुणीतरी म्हणावं मला कलावंत व्हायचंय. नागराज मंजुळे नावाचा माणूस तुम्हाला माहितीये, दहावीला सहा विषयांमध्ये नापास झाला. तर म्हणे नागराज कसा काय नापास झाला सहा विषयांमध्ये? तो शांतपणे म्हटलं नाही सर, विषय सहाच होते ना. अरे पण तो झाला ना नागराज मंजुळे. तुम्हाला कशाला तुमच्या पोरांना काय कारण नसतं ना, त्यांना हवं ते करू द्या. सचिन तेंडुलकर बारावीमध्ये इकॉनॉमिक्स मध्ये नापास झाला. आज तसं इकॉनॉमिक्स बघण्यासाठी शंभर लोकांच्या सीएनची फौज आहे. तुम्ही तुमचा पोरगा जर बॅट घेऊन, आपल्याकडे प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? आठवी नववी पर्यंत हवं ते कर, दहावी, अरे दहावी म्हणजे काय, बारावी म्हणजे काय? आणि समजा तुमचा मुलगा मुलगी नाही झाला I S I S I T, काय फरक पडतो? तर हव्या त्या विषयामध्ये करू द्या. मी उदाहरण ठळकपणे आमच्या शरद भिंगारांना विचारा, मी बीएससी ऍग्रिकल्चर केलं पण ते एमपीएससी युपीएससीचा नादही कधी केला नाही. मी जर्नलिझम करायचा निर्णय घेतला तेव्हा सगळ्या माझ्या मित्रांनी, शरदला विचारा, सगळ्या माझ्या मित्रांनी माझ्या करिअरला श्रद्धांजली वाहिली. चांगला होता बिचारा. मग तेव्हा लोकांना पत्रकार म्हणजे काय माहितीच नसायचं. माझं जेव्हा लग्न ठरवायचं चाललं होतं तेव्हा त्या सासूबाईंनी, होणाऱ्या सासूबाईंनी, तर झाल्या नाहीत सासूबाई हा मुद्दा वेगळा, पण होणाऱ्या सासूबाईंनी माझा हात हातात घेतला. मला म्हणलं मऊ लागतोय हात. म्हटलं मग मी एवढ्या प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करून काळा नाही पडला म्हटल्या. अहो म्हटलं मी प्रेसमध्ये काम नाही करत, म्हटलं मी पत्रकार आहे. म्हणजे पत्रकार आहे बरोबर आहे, पण खाण्यापिण्याचं कसं? म्हणजे अरे पगार मिळतात असं असतं का? माझं म्हणणं असं आहे की नव्या पिढीला हव्या त्या पद्धतीनं त्यांना जे हवं ते करू द्या. तुमच्या कालावधीमध्ये दुसरे मार्गच नव्हते, करिअरचे ऑप्शन नव्हते. आता सगळे मार्ग आहेत ना उपलब्ध. पत्रकार होऊ द्या, चित्रकार होऊ द्या, कलावंत होऊ द्या, गाणी लिहू द्या, सिनेमे करू द्या, नाटकं करू द्या, हवं ते करू द्या. मला असं वाटतं की या पद्धतीनं नव्या पिढीला मुक्तपणे हवं ते करू दिलं पाहिजे, तर महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पुढे जाऊ शकतो. तुम्ही त्यांना बंदिस्त करू नका, बांधून ठेवू नका, करिअर बांधू नका.
हे केल्यामुळे काय झालं माहितीये? मुलं I I T करतात, मुलं I S होतात, सगळं होतात, फक्त मुलं दोन गोष्टी करत नाहीत, विचार करायला शिकव शिकत नाहीत आणि आनंदानं जगायला शिकत नाहीत. आपण मुलांना सगळं शिकवतो पण आनंदानं जगायला कुठे शिकवतो? आणि म्हणून मला असं वाटतं समारोप करताना महाराष्ट्र धर्म वाढवावा असं म्हणताना मी मुद्दाम सगळ्या घटकांशी बोलतोय, मुलांच्या संदर्भात बोलतोय आणि मुलांशी बोलणं फार आवश्यक आहे आणि मुलांचं ऐकणं पण फार आवश्यक आहे, महिलांसोबत काम करणं पण आवश्यक आहे. या सगळ्या अनुषंगाने जेव्हा आपण पुढे जाऊ तर बाबा आमटे म्हणतात ती कविता मला आठवते, कोंडलेल्या वादळाच्या या पहा अनिवार लाटा, कोंडलेल्या वादळाच्या या पहा अनिवार लाटा, मानसासाठी उद्याच्या इथून निघतील वाटा, पांगळ्यांना हात द्या या येऊ द्या बलदंड बाहो, निर्मितीच्या मुक्त गंगा द्या इथे मातीत वाहो, नांगरू स्वप्न उद्याची भव्य ही फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते, वेदनेच्या गर्दराने पिटली आनंद द्वाहे, दुःख उधळा वयास आता आसवांना वेळ नाही, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाये, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाये. हे गतीचे गीत गात जग कसं बदलतंय हे लक्षात आलं पाहिजे. एक फक्त समारोपाचा फक्त एक किस्सा सांगतो आणि मग मी मम्मी थांबणार आहे. मगाशी उल्लेख झाला माझ्या अनेक पुस्तकांचा. बराक ओबामा बदलत्या जगाचा सक्सेस पासवर्ड नावाचं माझं पुस्तक आलं दोन हजार आठ मध्ये. बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाले दोन हजार आठ मध्ये. तोपर्यंत बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष होतील असं कोणाला वाटत नव्हतं, कारण बराक हुसेन ओबामा या नावाचा माणूस अमेरिकेचा अध्यक्ष होईल का? अमेरिकेच्या अध्यक्षाचं नाव कसं पाहिजे? Joe Biden, Bill गे sorry Bill Clinton, George Bush असं पाहिजे. हा बराक हुसेन ओबामा या नावाचा माणूस अमेरिकेचा अध्यक्ष होणार नाही असं लोकांना वाटत होतं. बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि ते झाल्यानंतर पुण्यामध्ये एका परिसंवादाचं आयोजन केलं होतं. बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाले, आता पुढे काय? रामकृष्ण मोरे आणि अनिल बाविस्कर एक लक्षात घ्या, पुणेकरांना ही चिंता फार असते. ते पु ल देशपांडेंनी म्हटलंय ना की आपण महानगरपालिकेमध्ये उंदीर मारण्याच्या विभागात काम करत असलो तरीही अमेरिकेच्या अध्यक्षांना आपण सल्ला देऊ शकतो असे ज्यास वाटते त्यास पुणेकर म्हणावे. त्यामुळे बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाले, आता पुढे काय ही चिंता कुठे पुणेकरांना. परिसंवाद, त्या परिसंवादामध्ये एक वक्ता मी पण होतो, बाकी सगळे वक्ते होते. आणि ही गोष्ट दोन हजार आठची असल्यामुळे मी तेव्हा आणखी तरुण होतो, आजही तरुणच आहे. माझं भाषण होतं, मी भाषणामध्ये बरं मी अतिशय भारावलेलो होतो की बराक ओबामा नावाचा माणूस अमेरिकेचा अध्यक्ष झाला याचे मला फार कौतुक होतं. माझी जी कार आहे त्या कारच्या मागे ओबामांचं वाक्य लिहिलेलं होतं, येस we can.
मी उभा राहिलो आणि भरपूर बोललो की it is expression of the change वगैरे भरपूर बोललो. माझं भाषण झाल्यानंतर एक पुणेकर विचारवंत उभे राहिले. पुण्यामध्ये भाषण अशी करतात की बोलतोय की नाही कळतच नाही, असं असं वगैरे नसतं.
शांततेत,
विचारपीठावरील मान्यवर,
गंभीर,
आजच्या कालखंडाचा समग्रपणे विचार करताना एकूणच सांप्रतकाळी अनेक कठीण प्रश्नांचा विचार आणि चिंतन करण्याची अपरिहार्यता निर्माण झाली, असं काहीतरी.
गंभीर.
तर ते आले आणि ते म्हणाले, संजय आवटे बोलले, बरं बोलले, हसू नका, बरं हे पुण्यातलं सुपरलेटिव्ह आहे, गुड, बेटर, बेस्ट आणि मग बरं. संजय आवटे बोलले, बरं बोलले, पण बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यामुळे जग बदलेल असं काही मला वाटत नाही. आता मला प्रतिवाद करणं भाग होत. मी म्हटलं एक सेकंड, मला माझा प्रतिवाद करायचा. मी म्हटलं आता प्राध्यापक अमुक अमुक बोलले, फार उत्तम बोलले, पण बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यामुळे जग बदलेल असा माझा दावाच नाहीये. माझा दावा असा आहे, जग बदलल्यामुळे बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झालेले आहेत. हे बदलणारं जग आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे बदलणारं जग लक्षात आलं पाहिजे म्हणून फॅन्ड्री सारखा सिनेमा येतो, म्हणून सैराट सारखा सिनेमा येतो.